हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही बाप्पांच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज मस्त थंडगार हवा सुटली आणि मी आली टेरेसमध्ये. म्हटलं बघूया सकाळी सकाळी किती फुलं आली, काय आली. त्यामुळे मी रोज एक चक्कर मारते उठल्या उठल्या. तर आज आली थोडीफार फुलं. आता ती पूजेसाठी मी नंतर तोडेलच. तोपर्यंत म्हटलं हा वेल खूप असा लटकला होता, त्यामुळे म्हटलं चला आता, आणि बाकी सुकला पण होता साईडने, त्यामुळे म्हटलं चला आता याला जो सुकला आहे तो काढून घेऊया. आणि थोडीशी गार्डनिंगची गार्डनची क्लिनिंग पण करून घेतली. मावशी येतील तेव्हा त्या साफ करतीलच. बघा एक दोनच पाऊस झाला, पण पावसात माझं हे याचं झाड बघा किती छान बहरलं आहे. आपलं खाऊचा वे पानांचा वेल येतो, तुळस पण बघा, झाडं इतकी छान दिसत आहेत ना, हिरवीगार आणि एकदम टवटवीत, खूपच मस्त फ्रेश झाली झाडं एकदम. दोन तीन पाऊस मिळाला तर. आणि याच हे बघा, हे ऑफिस टाईमला तर रोज फुलं येतात. आणि गणेश वेल तर आपोआपच कुंडीत उगवला आहे. मस्त असा पाऊस पडत होता थंडगार. म्हटलं चला थोडासा पावसाचा आनंद घेऊ, पण हवा पण खूपच सुटली होती, त्यामुळे इतकी थंडी वाजत होती की विचारू नका. तर आज आमची चालली पिझ्झा बनवायची तयारी. तर आज आम्ही पिझ्झा बनवणार आहेत दोघं नणंद भावजाई मिळून. बघा तुम्ही कशा प्रकारे बनवतो, तुम्हालाही दाखवतो रेसिपी.
ठेव झालं. शिमला मिरची नंतर टाकशील का?
शॉर्टकटच दाखवली, पूर्ण नाही दाखवली.
हो का? दाखव पिझ्झा ब्रेड बघू. कोण बनवणार आहे? तू बनवणार आहे का पिझ्झा?
नाही, आज आम्ही अक्काच्या हाताने पिझ्झा खाणार आहे.
बरं, मग आता पिझ्झाची काय तयारी चालली का तुझी?
हा, माझी तयारी चालली आहे. शिमला मिरची कट करते.
हम्म. आता हिला तर ओळखतच असणार आहेत तुम्ही, ही माझी मोठी वहिनी आहे सगळेजण. हा, हाय देऊ ये, देऊ ये.
हाय.
हा बघा, हा माझा भावाचा मुलगा आहे देऊ. नाही, याला कॅमेरा समोर यायला नाही आवडत, जाऊ द्या. हे बघा, हाय.
हाय.
हम्म, टाक.
आता आम्ही आज मस्तपैकी पिझ्झा बनवणार आहे. सगळेजण आलेत मस्त. आता बनवल्यावर तुम्हाला दाखवतो सगळ्यांना आणि तुम्ही पण याल मग खायला आमच्यासोबत.
हे बघा कसं येऊन येऊन ढुंकणं सुरू आहे किचनमध्ये. अजून पिझ्झा झाला की नाही झाला. तर आज घर सोडून कुठे जाणारच नाही आम्ही, कारण आज पिझ्झा बनतोय ना. मग जोपर्यंत रेडी होत नाही तोपर्यंत आम्ही तर येऊन येऊन किचनमध्ये विचारणार झाला की नाही, झाला की नाही. म्हटलं जा तोपर्यंत तुम्ही लोक खेळा, मी आवाज देईल तुम्हाला. मग हे बघा ते थारवाली गाडी आणली ती पप्पांनी गुल्लूला. मग आता ती गाडीसोबत त्यांचं बघा कसं चाललं आहे गेम. आता कुठला गेम खेळत आहे त्यांचं त्यांनाच माहिती. पण ते असं गाडी वगैरे फिरवत आहेत, एन्जॉय करताय. म्हटलं झाला पिझ्झा की बोलवतो तुम्हाला मी सगळ्यांना, मग येते या म्हटलं तुम्ही खायला.
शकतात पिझ्झाची ही भाजी रेडी झाली, बेस पण रेडी झालाय. काय
बघू शकता आमचा बेस रेडी आहे.
हां चालू आहे.
आता बेसला मी शेजवान चटणी, पिझ्झा सॉस, टोमॅटो केचप, परत पास्ता सॉस असे सगळे सॉस होते माझ्याकडे. थोडे थोडेच होते, त्यामुळे मी सगळे सॉस मिक्स केले होते. कारण एकच जर सॉस पिझ्झा सॉस फक्त यूज केलं असतं ना तर ते सगळ्यांना पुरलं नसतं. आणि सगळे थोडे थोडे असल्यामुळे मग मी सगळं एकदम मिक्स केलं कॉकटेल. पण छान झाला होता टेस्टला पिझ्झा, एकदम छान झाला होता. असं मला वाटलं नव्हतं की इतकं छान होईल, असं वेगळी टेस्ट पण छान आली होती. आणि पिझ्झाला मस्त झालेला पिझ्झा. एकदा ट्राय करून बघा, जर असं नसेल तुमच्याकडे समजून घ्या पिझ्झा सॉस वगैरे अवेलेबल, तर आपण बाकी असतील दुसरे प्रकारचे सॉस ते मिक्स करून करू शकतो. मग आता छान असं बटर वगैरे लावून पूर्ण असं बेस आम्ही भाजून घेतो आहे. आणि मग भाजून घेतल्यानंतर मग रेडी पिझ्झा. आणि भाजी तर आम्ही आधीच बनवून घेतली, फक्त कांदा, शिमला मिरची आणि त्यात पाहिजे ते आपण टाकायचं, ज्या भाज्या पाहिजे तुम्हाला त्या टाकायच्या. हे फक्त तेच टाकले. आणि कॉर्न कॉर्न पिझ्झा पण आम्ही बनवला होता, म्हणून आम्ही कॉर्न उकडून घेतले होते आधी आणि ते वरतून असे स्प्रेड केले होते. आणि नंतर मग त्यावरून असं चीज वगैरे टाकलं. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या पि पिझ्झा तयार केला आहे.
दुसरं देऊ का? गॅस बंद करू ना त्याला.
ती जाळी घे, जाळी घे.
याची याची जाळी ठेवा ना खाली.
सध्या बघू शकता तुम्ही किती किलबिल किलबिल चालली सगळी घरात. एकदम असं इतका म्हणजे कोणाची गोष्ट कोणी ऐकत नाही, एवढे बडबड बडबड सुरू आहे सध्या सगळ्यांची की विचारू नका कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं. पण कधी कधी सगळे असे भेटले तर छान वाटतं ना, आणि थोडंसं माइंड पण फ्रेश होऊन जातं.
दोन चार रेडी करावे लागतील ना आपल्याला, कारण नंतर नाही तर मग हे लोक काय करतील, सगळं तुटून पडतील.
आणि अगं सगळ्यांचं एकदम असं एकत्र येणं राहणं कधीतरी आठवड्यातून एकदा असं बरं वाटतं, छान वाटतं. म्हणून पण ते लोकं पण जास्त दिवस राहत नाही, एक दोन दिवस राहतात आणि जातात. येतात कुठे आणि जातात कुठे काही कळतच नाही, असं होतं नेहमी. पण हरकत नाही, जाऊ दे आता, जेवढे दिवस आले आले ते महत्त्वाचं आहे.
बेस बघू शकता गाईस, आमचा असा पिझ्झा रेडी आहे.
म्हणून छान आम्ही दो दोन दिवस येतात तरी पण मस्त एन्जॉय करतो.
या तुम्ही पण खायला.
छान मुलांनाही बरं वाटतं, एकमेकांना भेटतात ते, त्यामुळे असं छान वाटतं सगळ्यांना.
ठेवू का? गॅस लावावा लागेल ना, गॅस बंद आहे.
तुम्ही बघू शकता गाईस, आमच्या धर्मपत्नीने किती सुंदर असा पिझ्झा बनवलेला आहे. डोमिनोजचा सुद्धा पिझ्झा याच्या समोर फिका पडेल.
कसं आहे रे टेस्ट? छान आहे ना? हां द्या त्याला, देऊला द्या आता, देऊला द्या, देऊ खा आणि हे जा तुम्ही एक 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 घ्या, एक एक पीस घ्या तुम्ही सगळ्यांनी.
हात धुतले साबणाने? साबणाने धुतले? साबणाने धुचाल?
ए इथे बसा, इथे बसा, सगळे एकत्र बसा. द्या त्यांना ते.
हात धुतले कुठू
हां हां इथे
हा धुतले.
साबणाने?
हा या ये दोघं ये देव स्वरूपानी पाणी देवनी पाणी धुतले, साबण दिलं.
बसा, इथे इथे बसा, इथे बस ना, खाली बस ना, खाली बस. दे होतो पिझ्झा दे.
पाठवलं मी
धुवून आला.
प्रज्वल एक पीस द्या, प्रज्वल घे.
त्यांना.
ए मुझे कौन देगा?
हां तुम्ही पण घ्या ना, त्याला पण द्या ना निलेशला.
मुझे कौन देगा रे? मला पण द्या.
तुझा उपवास आहे ना?
हॅलो.
हा.
ए पप्पा, तुम्ही ना जास्त नको बोलू.
जास्ती नको बोलू हो तुम्ही. ए, घ्या, द्या त्यांना सगळ्यांना द्या.
पेपरोनी दिला,
बसा रे इथे बसा, एक एक पीस घ्या, द्या ना त्यांना सगळ्यांना.
दिला.
काही खरं नाही, सांगते सगळ्यांना एक एक पीस द्या. घ्या रे, पुढे या, या पुढे.
छान आहे.
माकडं.
हे रविवारचा, हे देवता, माझा,
हां, कसा आहे पिझ्झा?
मस्त.
आवडला?
येस.
डोमिनोज तर आवडला का हा आवडला?
हा.
डॉमिनोज.
हा.
तुला डोमिनोज पाहिजे का? मग हा डोमिनोजच आहे.
हम्म. घर के बने हुए पिज्जा बहुत लाइक करो.
हा एक कॉर्न पिझ्झा.
पाटील पंजाबची झाली.
नाही. केलाय, चालू केलाय.
थांब ग, थांब एक मिनिट.
काय चिअर्स.
चेस चेस. या मंडळी, तुम्ही पण पिझ्झा खायला.
होय गुड्डू, गुड्डू के बच्चे, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
आता आज तुमच्या हे चॅनल मध्ये किती सबस्क्रायबर्स आहे?
माझ्या बर्थडेची पार्टी पार्टी.
सर्वांचा पिझ्झा खाऊन झाला, आमचा पण खाऊन झाला. आता हे लोक क्रिकेट बघत होते आणि मॅच बघता बघता या लोकांनी मस्तपैकी आईस्क्रीम खाल्ली, आम्ही पण खाल्ली. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा आणि मस्त राहा आणि खुश राहा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना बाय.